सर्वात आधी किचनमध्ये आल्यानंतर ही जी बॉटल आहे ती मी यूज करायला वापरायला काढली, तर त्याच्यामध्ये पाणी नव्हतं, तिथे पाणी भरून घेतलं. आणि सकाळी जाताना ना जे आपण काल साहित्य सगळं घेतलेलं, म्हणजे नाचणी आहे म्हणा, तांदूळ आहे म्हणा, उडीद डाळ, चण्याची डाळ, जे काही सगळं घेतलेलं ते मी भिजत घालून घेतलेली. थोडासा वेळ जास्तच होतो, थोडासा म्हणण्यापेक्षा थोडा जास्तच होतो, पण ऑप्शन नसतो, कारण सकाळी घालून गेली नाही तर मग दुपारी कधी घालणार किंवा आल्यानंतर जर भिजत घातलं तर ते एवढं जास्त भिजलं जात नाही. तर ही जी बॉटल होती त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं, कारण ते पाणी मी आता वापरायला सुरुवात करणार आहे या बॉटलमध्ये. ॲक्च्युली त्याला जो हँडल आहे त्याच्यामुळे थोडंसं कन्व्हिनियंट पडतं उचलायला, नाही तर काचेची बॉटल थोडी उचलायला भीती वाटते. माझ्याकडे पहिले दोन होते असे जार, आपण ते फुटले माझ्याकडनंच घाई गडबडीत. मूग मटकी जे मोड आणायला ठेवलेले त्याला देखील अगदी छान मोड आले. थोडंसं उलटं भांडं झाकण ठेवल्यामुळे ना पटकन असे मोड आलेले. मी कपड्यात वगैरे किंवा कुठलंही जे भांडं मिळतं मोड आणण्यासाठीचं वेगळं, तर ते वापरत नाही. असे स्टीलच्याच भांड्यात वरती झाकण मारून ठेवते घट्ट, तर पटकन असे मोड येतात. म्हणजे रात्री ठेवले, सकाळी ठेवून गेलात तर संध्याकाळपर्यंत बघू शकता इथं तुम्ही चांगले मोड व्यवस्थित आलेत आणि ते फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आज बाजारातनं येताना थोडीशी भाजी नव्हती, थोडीशी फळं घेऊन आलेली मी. भाज्या तर मी उद्या बघेन किंवा मग परवा बघेन, कारण आता थोडंसं गिफ्ट हॅम्परचं काम चालू असल्यामुळे म्हणून मी काय भाज्या घेऊन आली नाही. पेर मला आज घाई गडबडीत असतानाच मार्केटमध्ये आज 100 रुपयाला किलो मिळाले. म्हणजे मी विचारलं की कसे, तर 200-250 रुपये किलो बाहेर आहेतच, पण तो म्हणाला 120 रुपये, पण नंतर म्हणाला किलो घेतला तर 100 रुपये. कारण पाऊस पण होता आणि ना थोडेसे हे जास्त पिकलेले होते. तर मी जेव्हा आता करायला गेली ना वॉश करायला, तेव्हा एक मला खूप जास्तच पिकलेलं दिसलं. तर म्हटलं चला आपण कापून बघू, आणि कापलं ना तर ते बऱ्यापैकी एका साईडला ना, म्हणजे सगळ्याच साईडला थोडं थोडं हे झालेलं होतं. म्हणून म्हटलं चला आता ते खाऊन टाकू, नाही तर मग परत उद्यापर्यंत राहिलं तर खराब होईल. कधी कधी असं होतं की आपण स्वस्त बघून घेतो गोष्टी, पण नंतर त्या अशा होतात ना की त्या सगळ्या टाकून द्याव्या लागतात. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे माझ्याबरोबर. कधी कधी जेव्हा मी पैसे वाचवायला जाते तेव्हा अशी गोष्ट होते. त्याच्यापेक्षा थोडंसं घ्यावं पण ते चांगलं घ्यावं असा माझा भर असतो, म्हणून कधीतरी मी टाळते. पण कधीतरी असं वाटतं की अरे हां नाही, खूप स्वस्त मिळतं आहे आणि दिसायला चांगलं दिसतं, तर मग त्यावेळेस मी घेते.
नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा वार आहे शनिवार आणि शनिवारचं थोडीशी गडबड म्हणण्यापेक्षा भरपूर अशी गडबड आहे, कारण उद्या माझं काम कसं कमी होईल याच्यासाठीची आज मी थोडीशी तयारी करून ठेवणार आहे. उद्या पण मला जेवण, पूर्ण जेवण असतं आपल्याकडे रविवारचं, म्हणजे मी पूर्ण जेवण घेण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जे मी आठवड्यामध्ये मिस करते ते सगळं रविवारी भरून काढायचा प्रयत्न असतो. तर उद्याचा छानसा मेनू आहे, तर त्याची तयारी आज करणार आहे मी आणि ती आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि उद्याचा पूर्ण दिवस हॅम्परच्या मागे जाणार आहे, बऱ्याचशा गोष्टी बनवण्यामागे. आणि आज पण माझे ऑलरेडी आता लाडू बनवायचे होते, लाडू माझे बनवून झालेत आणि त्याच्यानंतर मी ब्लॉगला सुरुवात करते. आता जेवणाला पण सुरुवात करायची माझी, पण जेवणाचं मी काही तुमच्याबरोबर शेअर करणार नाही. आजच्या ब्लॉगमध्ये जी काही उद्यासाठीची प्रिपरेशन आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडीशी जी फळं आणलेली ती धुवून घेतलेली मी, आणि भाजी पण मी सोमवारसाठीची पण तयारी थोडीफार करून ठेवणार आहे. म्हणजे मला माहिती आहे, कारण उद्या मला अजिबात वेळ मिळणार नाही आहे. उद्याचा पूर्ण दिवस सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत हा खूप बिझी जाणार आहे आणि ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला ते सगळे गिफ्ट हॅम्परचे व्हिडिओज नक्की आवडतील. माझ्याकडनं तुम्हाला काहीतरी आयडिया किंवा तुम्हाला असं छान छान बघायला मिळेल अशी आशा करते. आणि तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचं काही सजेशन्स असतील ते देखील म्हणजे सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ बघितलात असाल पण अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहतील. चला आता सर्वात पहिलं फ्रूट बास्केटमध्ये फ्रूट घेते. त्याच्यानंतर भेंडी आणली आहे. भेंडी पण मी धुवून घेतलेली फळं धुवायच्या आधी, म्हणजे म्हटलं ती फळं धुवेपर्यंत ती सुकतील आणि मग चॉप करायला बरी पडतील, म्हणून ती भेंडी वगैरे आणलेली ती सगळी काढून ठेवली आहे. आता ती फक्त वरती घेते, मग चिरेन आणि मग बाकीच्या आपल्या कामांना सुरुवात होईल. चला तर मग
फळांचं बास्केट बघाल ना तर माझ्या पूर्ण रिकामी झालेलं. केळी पण मी नव्हती आणली, म्हणून मग पेर दिसले म्हणून फायनली मी ते पेर घेतले. आणि आता ना या मॅटवर टाकलं ना की अगदी लगेचच पाणी त्याचं सुकून जातं आणि मग पटकन ड्राय होतात, त्याच्यामुळे ठेवायला इझी पडतं. कुठलंही भाजी म्हणाल किंवा काहीही म्हणाल. जसं मी म्हटलं की भेंडी मगाशीच मी वॉश करून ठेवलेली, त्याच्यामुळे ती देखील ड्राय झाली बोलता बोलता आणि बाकीची कामं करता करता. तर जशी तुम्हाला माहिती आहे माझी सवय आहे, मी भेंडी चॉप करते आणि मग फ्राय करून ठेवते, म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस बरी पडतात. तर मी ती कापून घेते, कारण सोमवारी सकाळसाठी मी तयारी करून ठेवणार आहे. उद्या काही व्हेज असं होणार नाही आहे, म्हणजे भाजी वगैरे तर काही होणार नाही आहे भेंडीची. दोन्ही टायमिंगसाठी मी काहीतरी सकाळी एकच व्यवस्थित असं चांगलं असं करणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे आंबोळ्या तर केल्या जाणारच आहे. सकाळी डोसा वगैरे करायचा काहीतरी विचार आहे. यावेळेस डोशाची रेसिपी किंवा डोस्याच्या भाजीची रेसिपी मी अजूनपर्यंत तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे, तर विचार करते ती शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन उद्याच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला काही बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे येणाऱ्या व्लॉगमधनं मी नक्की शेअर करेन. तर इथे भेंडी मी पॅनमध्ये टाकून ठेवली आणि ना पॅनमध्ये मी अशीच ठेवून देते, आणि अजिबात हलवत नाही. तुम्ही जेवढी जास्त भेंडी हलवाल ना तेवढी ती जास्त बुळबुळीतपणा सोडते आणि मग पॅन ना खूप चिकट होऊन जातो. तर थोडंसं तेल टाकायचं, थोडीसं पॅन गरम झालं ना की मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि मग अजिबात हलवत नाही राहायची. थोडी थोडी मध्ये एकदा दोनदा तर तुम्ही फक्त हलवली ना तरच, नाहीतर भेंडी आपूस छान अशी कुरकुरीत होतात आणि भाजली देखील व्यवस्थित जातात. एक 10 मिनिटात आपली भेंडी भाजून छान अशी तयार होतात. आता इथे बघू शकता भेंडी आपली छान अशी भाजून तयार झालीत आणि ती आता मी थंड करायला ठेवून देते. आता आपण करणार आहोत इडलीच्या बॅटरची तयारी किंवा डोसा बॅटरची तयारी. तर आपल्याला ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर जे आपलं पीठ होतं, म्हणजे पीठ तयार करण्यासाठी आपल्याला ते अगदी पातळ असं पण नाही करायचं किंवा अगदी घट्ट देखील नाही करायचं आणि अगदी जाड पण नाही आणि अगदी बारीक देखील नाही, मीडियम असं पीठ ठेवायचं आहे. तर जे पहिले तांदूळ, नाचणी आणि जे आपण लापशीचा रवा घेतलेला तो आपण सर्वात आधी वाटून घेणार आहे. आणि वाटताना जर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्याकडे खूप पाऊस आहे किंवा जसं थंडीचं सीझन असतं तर त्यावेळेस तुम्ही वाटतानाच त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून वाटायचं, म्हणजे पीठ लवकर येतं. कारण बऱ्याच वेळा पावसाळ्यात जिथे थंड हवा ज्यांच्याकडे जास्त आहे किंवा थंडीच्या दिवसात थंडावा जास्त असतो त्यावेळेस ना पीठ लवकर येत नाही. म्हणजे तुम्ही सकाळी 10 वाजून गेले तरी कधीकधी पीठ येत नाही. तर अशा वेळेस जेव्हा तुम्ही हे भिजत घालता ना पीठ, म्हणजे सगळं मिक्स करता आणि मग सगळं फर्मेंट होण्यासाठी ठेवून देता, तेव्हा त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करा. जर तुमच्याकडे गरम पाणी जर तुम्ही वापरायला विसरलात तर मग तुम्ही त्याच्यामध्ये सगळं बॅटर मिक्स झालं ना की छानपैकी मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे डाळी आणि जे आपण नाचणी तांदूळ वगैरे घेतलेलं असतं, धणे असतात, त्याचबरोबर मेथीदाणे असतात, हे सगळं एकत्र नीट मिक्स झालं ना की मग त्याच्यामध्ये ना एक छोटासा कांदा टाकायचा चिरून. मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की पीठ लवकर येण्यासाठी काय करायचं आपण. तर अर्धा कांदा तुम्ही कापून छानपैकी वरतीच ठेवायचा आणि जो तो जेव्हा पीठ येतं ना तेव्हा तो पूर्णपणे आतमध्ये बुडला जातो, म्हणजे आपण समजायचं की आपलं पीठ आलेलं आहे. आणि कांद्याच्यामध्ये कशी हीट असते त्याच्यामुळे ना पीठ लवकर यायला मदत होते. तर या दोन टिप्स असतील, गरम पाणी आणि कांदा, याने बॅटर खूप अगदी लवकर असं येतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, कारण तुमच्याकडे जसं क्लायमेट असेल त्याच्यावरती आहे. आणि आज सगळं आता हे उद्याची तयारी तर हे झाली. मेन सकाळचा नाश्ता हेवी असेल ना तर मग काय नंतर मग काही टेन्शन येत नाही. आणि संडे असला तर काही ना काहीतरी तर स्पेशल हवंच असतं. तर हे सगळं झालं आहे आणि आता मी हे झाकून ठेवून देणार आहे, म्हणजे उद्यासाठी. उद्याच पीठ माझ्या मते तरी लवकरच येईल, पण बघू आता किती वाजता येतं ते. आता त्याच्यानंतर मी काय करणार आहे, भेंडी जी होती ती मी आता थंड पण झाली आहे ऑलमोस्ट, तर ती काचेच्या डब्यात भरून ठेवते. तर मी अशा पद्धतीने बघा भरून ठेवते. आणि सोमवारी मला नाही जमलं, सकाळी उशीर झाला, कारण मला माहिती आहे माझा उद्याचा दिवस खूप बिझी जाणार आहे, तर त्याच्यासाठी म्हणून ती तयारी मी करून ठेवली. येथे उद्यासाठीचं चिकन आणलेलं आणि जेव्हा ग्रेव्ही करायची असते तेव्हा मी त्याच्यामध्ये काहीच मॅरिनेटमध्ये फक्त दही आणि हळद एवढंच टाकते. आणि जेव्हा आपण हे रात्रभर असं मॅरिनेट करून ठेवतो ना तेव्हा ते खूप सॉफ्ट आणि मऊ असं ज्यूसी चिकन होतं. नाहीतर बऱ्याच वेळा फोडी शिजता शिजत नाहीत किंवा कडक वाटतात. तर असं फॉईल पेपरमध्ये मी रॅप करून ठेवते, म्हणजे याचा वास इथे तिथे पसरत नाही आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये राहतं. आणि आपल्याला कमेंट आलेली की ताई याचं हे दाखव म्हणून, तर ताई हे बघा असा बॉक्स आहे, पण हे बॉक्स ना तुम्हाला सगळीकडे वेगवेगळेच मिळणार. हे क्लीन रॅप पेपरचे तुम्ही जिथून घ्याल ना तिथे तुम्हाला प्रत्येक वेळेस तो वेगवेगळा मिळेल. जर तुम्ही लोकल शॉपमधनं घेताल ना तर तुम्हाला थोडंसं स्वस्त पडेल आणि जर तुम्ही डीमार्ट किंवा अजून कुठे गेला तर थोडंसं तुम्हाला महाग मिळेल. इथे आता किचन प्लॅटफॉर्म क्लीन करणं खूप गरजेचं होतं, कारण चिकन पण आणलेलं तर ते तसंच ठेवणार नव्हती. मी पूर्ण डीप क्लिनिंग करून घेतलं, कारण आज सॅटर्डे पण होता आणि म्हटलं वेळ आहे तर करून घेऊ. टिश्यू नॅपकिन जे रियुजेबल असतात ना ते मी वापरते, कारण तुमची त्याच्यासाठी पण कमेंट येते. हे पण जर तुम्ही लोकल शॉपमधनं घेतलात ना तर तुम्हाला 30-40 रुपयाचा एका रोलमध्ये तुमची बचत होईल, कारण जर तुम्ही ऑनलाईन मागवलं ना तर बऱ्यापैकी महाग आहेत. तर तुम्ही जर ऑफलाईनमध्ये जिथे पेपर प्लेट्स वगैरे किंवा ग्लास वगैरे असं जे काही मटेरियल मिळतं ना तिथून तुम्ही घेतलात ना तर तिथे हे मिळेल आणि तिथे तुम्हाला स्वस्त देखील मिळेल. तिथे तुम्हाला 120 130पर्यंत जास्तीत जास्त मिळेल. आणि जर ऑनलाईन वगैरे घेतलात ना तर ऑनलाईनला माझ्या मते 150 ते 170 रुपयापर्यंत हे आहे. तर मी हेच वापरते, हे क्लिनिंगसाठी खूप छान आहे. आणि पाणी पण मी भरून घेतलं आहे ताजं, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही माझी. सकाळीसाठी फक्त माझं जे भांडी घासून रॅक ठेवतो ज्याच्यामध्ये जी भांडी असतात ना तीच फक्त जी सुकली आहेत ते फक्त लावायचं काम असेल, कारण त्याच्यात पण जवळजवळ 10-15 मिनटं माझी जातात, कारण त्याच्यामध्ये पण बरीचशी अशी भांडी असतात.
चला सगळी कामं माझी झाली आहेत आणि भांडी बघा तुम्ही, आज मी थोडी भांडी जवळपास सगळीच भांडी एकदम घासली, कारण सगळं फिनिश करायचं होतं आणि कारण आणि चिकन वगैरे होतं तर म्हटलं पहिलं प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन करून पाणी वगैरे भरून सगळं ठेवायला लागेल. फक्त नॅपकिन मी काढले ते फक्त चेंज करायचे, उद्या सकाळी करेन. आणि भांडी पण आता उद्या सकाळसाठीच जातील, कारण शनिवारचं माझं हे रुटीनच झालं आता. प्रत्येक शनिवारी मी भांडी दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरच करते, कारण ब्लॉग वगैरे एडिट करायचा असतो ना तर मग थोडासा वेळ इथे तिथे होऊन जातो आणि थोडीशी संडेला थोडीशी रिलॅक्स असते मी, त्याच्यामुळे थोडासा आळस करते संडेचा कामांना. तर असो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आजच्या व्हिडिओसाठी तुमच्याकडे काही सजेशन्स असतील मला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटेन उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.